मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत महाराष्ट्रातल्या 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आलाय, पण त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकही तीर्थक्षेत्राचा समावेश नाही. कुणकेश्वर हे ऐतिहासिक महत्त्व असलेलं तीर्थक्षेत्र असल्यानं त्याचा समावेश या यादीत करावा, अशी मागणी कुणकेश्वरचे सरपंच महेश ताम्हणकर यांनी केली आहे. पाहुयात.
महाराष्ट्र सरकारच्या, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडनं दिनांक 14 जुलै 2024 रोजी एक GR निघाला आहे आणि या GR Maharashtra सरकार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशी ही एक योजना आहे, ज्यात 60 वर्षावरील स्त्री पुरुषांना तीर्थदर्शन करता येणार आहे. यात देशभरातील 139 स्थळांची निवड झाली आहे. त्यात महाराष्ट्रातील 66 स्थळांची निवड झालेली आहे. यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकही स्थळ नाही आहे. याबद्दल आम्हाला थोडी खंत आहे. तरी आम्ही आमचे नेते सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांना, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब यांना, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गचे माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर हे तीर्थक्षेत्र जे आज कोकणची काशी म्हणून संबोधली जाते, याही स्थळाचा यात सहभाग व्हावा अशी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली विनंती करणार आहोत. आणि आमच्या नेत्यांवर आमचा विश्वास आहे, ते मुख्यमंत्री सरकारची जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे यात कुणकेश्वरचाही समाविष्ट करून घेतील अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.